पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून देगलूर तालुक्यातील हाणेगाव अंतर्गत चव्हाणवाडी तांड्यातील स्वयंपाकी महिला संगीता शिवाजी राठोड यांच्या वतीनं एक विद्यार्थी एक झाड आणि एक घर दोन झाड असे दोनशे झाडं वाटप करून उपक्रम राबविण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक नरवाडे सर, भाकरे सर, ग्रामपंचायत सदस्य माया राठोड, शैलजा राठोड, सावित्रा मंग जाधव, मंगला पवार, गोविंद कारभारी, देविदास पाटील, सुभाष राठोड, नामदेव राठोड, चंद राठोड, गणपत पवार, संजय राठोड, संतोष राठोड, आत्माराम जाधव, रमेश राठोड, भरत पवार आणि गावातील महिला यांच्या उपस्थितीत हा उपक्रम राबविण्यात आला.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणवाडी येथे पंधरा ऑगस्ट अ, च्या निमित्तानं अठ्ठ्याहत्तरवा पंधरा ऑगस्ट दिनाच्या निमित्तानं आणि सत्याहत्तरावा वर्धापन दिनाच्या निमित्तानं एक समाज हिताच्या दृष्टिकोनातून किंवा पर्यावरण हिताच्या दृष्टिकोनातून आमच्या शाळेचे जे शालेय पोषणाहार शिजवणाऱ्या सौ संगीता शिवाजी राठोड यांच्यातर्फे जे प्रधानमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की एक झाड आपले माँ के नाम, या उपक्रमाच्या अंतर्गत त्या सौ संगीता शिवाजी राठोड यांच्याकडून एक अ, दोनशे झाड वाटप करण्याचं, वृक्षारोपण करण्याचं एक स्तुत्य उपक्रम आमच्या शाळेमध्ये आज त्यांनी आयोजित केला. त्याबद्दल आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि हा स्तुत्य उपक्रम इतका महत्त्वाचा आहे आज आजच्या जगामध्ये की आज आजकाल जर बघितलं आपण तर टेम्परेचर म्हणजे अ, उष्णता इतकी वाढायला लागली, ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंगचा जो समस्या आहे ती जर समस्या आपल्याला नष्ट करायची असेल तर आपल्याला वृक्षारोपणाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं आपल्याला हे एक स्तुत्य उपक्रम आमच्या शालेय पोषणाहार अ, स्वयंपाकी सौ संगीता शिवाजी राठोड यांच्यातर्फे राबवला, त्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे उपक्रम त्यांनी राब राबव राबवलं पाहिजे आणि सर्व गावकऱ्यांनी त्यांना अशा प्रकारचं सहकार्य केलं पाहिजे, एवढंच बोलून मी इथे थांबतो.
प्रतिनिधी Naikwade, N T V news Marathi, Hanegaon.